नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. राज्य सरकारने पुढील 5 वर्षांत म्हणजे सन 2030 पर्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अल्प उत्पन्न गटांसाठी 35 लाख घरे उभारण्याचा संकल्प केलाय. त्यासाठी आखण्यात आलेल्या राज्याच्या नव्या गृहनिर्माण धोरणाला मंगळवारी राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. माझे घर माझा अधिकार हे ब्रीद अनुसरून 2030 पर्यंत राज्यातील प्रत्येक नागरिकाला शाश्वत, सुरक्षित आणि पर्यावरणास अनुकूल घराचे अभिवचन या धोरणाच्या माध्यमातून देण्यात आलंय. कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण करण्यात यावे यासाठी राज्य सरकारने रेल्वे मंत्रालयाला पत्र लिहून संमती दिली आहे. कोकण विकास समितीच्या वतीनं रेल्वे अभ्यासक श्री अक्षय महापदी यांनी कोकण रेल्वेची स्थापना, कोकण रेल्वेचे उत्पन्न आणि कोकण रेल्वेच्या विकासासाठी घ्यावे लागणारे कर्ज तसेच भविष्यातील कोकण रेल्वेची स्थिती याबाबत सरकारला अभ्यासपूर्ण माहिती पटवून दिली होती. त्यानुसार आता कोकण रेल्वेच्या विकासासाठी सरकारने सकारात्मक पाऊल उचलल्याचं पाहायला मिळतंय. Ramayana आतील विविध प्रसंगावर रचलेल्या बंदिशींचे सादरीकरण आणि त्याच बंदिशींवर रेखाटलेल्या चित्रांचे प्रदर्शन असा अनोखा कलाविष्कार रामगान या कार्यक्रमातून पुणेकरांना अनुभवता येणार आहे. पुण्यातील आविष्कार क्रिएशन्स प्रस्तुत हा कार्यक्रम भारतीय विद्याभवन आणि इन्फोसिस फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या शनिवारी सायंकाळी 5:30 वाजता सेनापती बापट रस्त्यावरील भारतीय विद्याभवनाच्या नातू सभागृहात होणार असल्याची माहिती गायिका चित्रकार भाग्यश्री गोडबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. Raigad च्या कर्जत तालुक्यातील पोशीर धरण प्रकल्पाच्या 6,394.13 कोटी रुपयांच्या अंदाजपत्रकाला मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. मौजे कुरुंग गावाजवळ पोशीर नदीवर 12.344 TMCचे धरण बांधणे प्रस्तावित असून प्रकल्पातील उपयुक्त पाणीसाठा मुंबई महानगर, नवी मुंबई, उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर आदी शहरांना पिण्याच्या पाण्याकरिता आणि इतर गोष्टींसाठी वापरला जाणार आहे. पुण्यातील International Collector Society of Rare आयटम्सतर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही दुर्मिळ वस्तूंच्या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. संस्थेच्या 30व्या वर्धापन दिनानिमित्त 23, 24 आणि 25 मे या कालावधीत हे प्रदर्शन होणार आहे. हिटलरचा पत्रव्यवहार, 100 वर्षांपूर्वीच्या दिनदर्शिका, वेगवेगळ्या प्रकारचे माउथ ऑर्गन हे यंदाच्या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण असणार आहे. भारतीय रेल्वेने अँड्रॉइड युजर्ससाठी त्यांचे नवीन ॲप स्वरेल हे लॉन्च केलंय. हे ॲप प्रवाशांना तिकीट बुकिंगपासून ते ट्रेनची स्थिती ते जेवण ऑर्डर करण्यापर्यंतच्या सर्व सेवा पुरवणार आहे. प्रवासी या ॲपचा वापर करून प्रवाशाशी संबंधित कोणतीही समस्या सहजपणे सोडवू शकतील. स्वरेल भारतीय रेल्वेच्या विविध डिजिटल सेवा एकाच प्लॅटफॉर्मवर देत असल्यानं याला सुपर ॲप असंही म्हटलं जात आहे.
भारत आणि पाकिस्तानमधील AttariWagah सीमेवरील 12 दिवसांनी मंगळवारी RetreatCeremony पार पडली आहे. भारताने पाकिस्तानवर केलेल्या OperationSindoor च्या हल्ल्यानंतर 7 मे रोजी RetreatCeremony बंद करण्यात आली होती. यावेळी BSFच्या महिला सैनिकांच्या तुकडीने ही परेड केली आहे. रिट्रीट पाहण्यासाठी आलेल्या भारतीयांनी शिट्ट्या आणि टाळ्या वाजवून जवानांचा उत्साह वाढवलाय. भारत DRDOच्या माध्यमातून सुपरसॉनिक टार्गेट मिसाईल तयार करतोय. हे सुपरसॉनिक टार्गेट मिसाईल संपूर्ण स्वदेशी असून ब्रह्मोस सारख्या क्षेपणास्त्रांना पर्याय म्हणून वापरण्यात येणार आहे. भारतीय हवाई दल, नौदल आणि लष्करापुढे असणाऱ्या आव्हानांना तोंड देण्याच्या दृष्टीनं हे मिसाईल डिझाईन करण्यात आलं असून DRDOने विकसित केलेल्या या सुपरसॉनिक मिसाईलची सध्या चाचणी सुरू आहे. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.